अजितदादाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माजी आमदार प्रभाकर घारगे यांनी मित्र पक्षाच्या सहाय्याने खटाव तालुक्यात सर्व जागा उमेदवार उभे केले आहेत, अशी माहिती त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली व आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट केली.
सातारा जिल्हा परिषद निवडणुकीत निवडणूक व या जिल्ह्यातील सर्व पंचायत समितीच्या निवडणुकीतील आज अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस होता. येत्या पाच तारखेला निवडणुकीमध्ये या खटाव तालुक्यामध्ये जिल्हा परिषद एकूण सात गट आहेत. त्या सातही गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट या घड्याळ चिन्हावरती म्हणजे सातही उमेदवार त्या निवडणूक रिंगणामध्ये आहेत. त्यांची नावं मी आपल्याला सातही उमेदवारांचे देतोय. त्याचबरोबर पंचायत समितीचे एकूण चौदा गट आहेत. त्या चौदा गटापैकी तेरा गटामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावरती तेरा उमेदवार लढत आहेत आणि आमच्याच बरोबर असणारा सहयोगी पक्ष पण निमसोड गटातून काँग्रेसच्या चिन्हावरती एक उमेदवार आम्ही त्याच्यामध्ये बरोबर घेतलेला आहे. त्या माध्यमातून या तालुक्याला आम्ही निवडणुकीला समोर जात आहे. ही निवडणूक बऱ्याच वर्षांना होत आहे की सतरा नंतर बावीसला जी निवडणूक होणार होती ती आज सव्वीसला होते. चार वर्ष उशिरा निवडणूक झाली. तेव्हा कार्यकर्त्यांच्या मध्ये अत्यंत उत्साह होता की आपल्याला संधी मिळावी इतक्या उशिरा झाल्यानंतर, किंवा यापूर्वीच्या असणाऱ्या सतरा आणि या सव्वीस मध्ये राज्याच्या राजकारणामध्ये, जिल्ह्याच्या राजकारणामध्ये बरेचसे बदल झाले. परंतु हा तालुका पूर्वीपासूनच असणारा काँग्रेस विचाराचा तालुका आणि त्याचबरोबर हा नव्याण्णव पासून राष्ट्रवादी विचारानं त्या तालुक्याने कायमची साथ दिलेली आहे. आज राज्यामध्ये इथे जो सरकार आहे त्यामध्ये भारतीय जनता पक्ष प्रामुख्याने इथला लोकप्रतिनिधी तिथं मंत्री झालेले आहे आणि अशा परिस्थितीत सुद्धा या तालुक्याच्या स्थानिक प्रश्नाच्या दृष्टिकोनातून लोकांनी ही निवडणूक हातामध्ये घेतलेलं आहे. त्याचं कारण हे तुम्ही बघताय, आता आज समाजामध्ये अतिशय विचित्र अवस्था निर्माण झालेली आहे. कालच सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन होता आणि त्याच्यामध्ये होत होत असताना एका अधिकारी महिलेने सुद्धा आज प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी मंत्री महोदय सुद्धा या राज्याचे आज आंबेडकरांचं नाव घेत नाही, दुर्दैवी घटना सुद्धा याच्यामध्ये आजच्या काळामध्ये घडत आहे. म्हणजे उद्या लोकशाही ज्यांनी निर्माण केली, ज्यांनी या लोकशाहीचे प्रजासत्ताक राज्य देश निर्माण केला, त्यांची सुद्धा आठवण आजच्या या समाजामध्ये राहिलेली नाही. राजकारणामध्ये टीका होत असते, सत्तेमध्ये येत असताना काळानुरूप विकासाचे चित्र बदलत असतं, पण खऱ्या अर्थानं आज आपल्या इथं जर खटाव तालुक्यात किंवा जिल्ह्यात राज्यात विचारलं तर कृषी मंत्र्याचं नाव सुद्धा घेणं लोकांना माहित नाही अशी परिस्थिती आहे.
पण दोन हजार चौदा पर्यंत असणारे कृषी मंत्री पण आज विचार केला तर शरद पवारांचं नाव घेतलं, चार वेळा मुख्यमंत्री होते आणि या राज्याचं ते नेतृत्व केले, देशाचं नेतृत्व केलंय. आणि त्यामध्ये काही त्याच्यामध्ये असणाऱ्या जातीवाद जातीवादी शक्ती तिथं त्यांना देशद्रोही म्हणतात, अशी दुर्दैवाची गोष्ट आहे. खऱ्या अर्थाने मी या तालुक्याचा एक कार्यकर्ता राष्ट्रवादीचा आणि आणि एक प्रमुख नात्यानं या दोन्ही घटनांचा त्याच्यामध्ये निषेध करतो. हा हुतात्म्यांचा तालुका आहे. या तालुक्याने अनेक परिवर्तन पाहिलेले आहेत. राजकारणात परिवर्तन येत असतात, त्यामुळं याच्यामध्ये असताना स्वातंत्र्यानंतर सत्तावन्न साली या तालुक्यामध्ये प्रजा समाजवादी पक्षावरती केशवराव पाटील आमदार झाले होते. बासष्ट नंतर एक वेगळं परिवर्तन आलं, ते बहात्तर पर्यंत राहिले, चंद्रराव पाटील आमदार झाले. बहात्तर नंतर केशवराव पाटील त्यांनी एक टीम तालुक्यामध्ये तयार केली, ती राजकारणामध्ये पुढच्या पंधरा वीस वर्ष काळात कामकाज करत राहिली. पंच्याऐंशीला परिवर्तन भाऊसाहेब उदी आमदार झाले, त्यानंतरही दोन हजार चार पर्यंत त्यांनी काम त्याच्यामध्ये करून एक कार्यकर्त्यांची टीम तयार केली की ज्याच्या माध्यमातून आपल्याला समाजाचं काम करताना तालुक्याचं राजकारण समाजात करण्यासाठी नवी पिढी त्याच्यामध्ये समाजामध्ये उतरव राजकारणामध्ये समाजात उतरवली. दोन हजार चार साली सुद्धा चार लाही त्या तालुक्यात परिवर्तन झालं. डॉक्टर येळगावकर पहिल्यांदा या जिल्ह्यामध्ये कमळ चिन्हावर निवडून आले आणि त्यांनी त्या काळामध्ये त्यांना थोडा काळ मिळाला, पण एक नवी टीम आज राजकारण समाजकारणात आली. नऊ नंतर विभाजन झालं. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं दहा नंतरही मला आमदार म्हणून या विधी विधान परिषद आमदार म्हणून सातारा सांगलीतून संधी पवार साहेबांच्या माध्यमातून मिळाली. त्या माध्यमातून या तालुक्यामध्ये या तालुक्याची सत्ता, तालुक्याच्या ज्या संस्था आहेत, स्थानिक संस्था असतील, सहकारी संस्था असतील, ते ठेवून ह्या तालुक्याच्या सगळ्या संस्था आज आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आपण एकसंघपणे ठेवण्यामध्ये आपल्याला आज गेले पंधरा सोळा वर्षे यश मिळालेलं आहे. आणि शेती ह्या पन्नास टक्क्यापेक्षा जास्त, तुझं मला वाटतं साठ पासष्ट टक्के इथला जो सगळा समाज आहे तो शेतीवर अवलंबून आहे. तीच अवस्था नवीन तरुणांना कुठे नोकऱ्या मिळत नाहीत. आज हे आलेलं आहे, नोकऱ्याच्या माध्यमातून तरुण हा अतिशय भरकटलेल्या अवस्थेमध्ये आहे आणि उद्योगधंद्यामध्ये सुद्धा या सर्वांचा परिणाम म्हणून अतिशय मंदीची परिस्थिती आहे. कारण हे अतिशय अडचणीच्या ह्याच्यामध्ये गेलेलं आहे आणि त्याचे भविष्यात दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागणार आहे. प्रयत्न करत आहे आणि ते करत असताना या असणाऱ्या सर्व एक म्हणजे सात जिल्हा परिषद आणि चौदा पंचायत समिती उमेदवार हे आपल्याला निवडून येतील अशी माझी त्यामध्ये प्रामुख्यानं भावना आहे. कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. पण हे जे आता राजकारणामुळं आज सर्वसामान्य कार्यकर्ता निवडणुकीतून दूर पळत जायला लागला हे माझ्या निदर्शनात आलेलं आहे आणि समाजासाठी ते घातक आहे. आज उमेदवार कामाचा किती आहे त्याचं त्याचा असणार सुसंस्कृतपणा किती आहे, चारित्र्य काय आहे हे बघण्यापेक्षा त्याकडे काय पैसे आहेत हे शोधावं लागते नेते मंडळीला. ही अत्यंत दुर्दैवी स्वातंत्र्याची घटना आहे की आपल्याला आपला प्रतिनिधी बघत असताना त्याच्या कामाचं, त्याच्या चारित्र्याचं किंवा त्याच्या असणाऱ्या सामाजिक भावनेचा विसर पडून केवळ अर्थकारणावरती राजकारण चाललंय आणि हे कुठं जाणार हा माझ्या खऱ्या अर्थाने चिंतेची गोष्ट आहे. तरी सुद्धा आम्ही या सर्वांचा त्याच्यामध्ये मेळ घालून या तालुक्यातील सर्व सर्व निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. माझी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना विनंती आहे, चांगला आणि वाईट तात्पुरतं बघू नका. याचे परिणाम आता जर जिल्हा परिषद पंचायत समितीला उमेदवार शोधण्यामध्ये जसे आपल्याला जाणवले त्यामध्ये आता लगेच योग घातलेल्या जिल्हा ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये सुद्धा हा प्रश्न येणार आहे, सोसायटीच्या निवडणुकीमध्ये येणार आहे. आणि प्रश्न केवळ आता सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता मिळवून समाजाचे प्रश्न सुटणार नाहीत. कोणाला तरी खोटी प्रतिष्ठा मिळून राजकारणात संधी मिळेल, परंतु समाजाच्या दृष्टिकोनातून ती फायद्याची नाहीये. हेच तो आपल्या माध्यमातून आणि आज या उमेद निवडणुकीच्या माध्यमातून लोकांच्या पुढे जाऊन ही सांगण्याची भूमिका मी याच्यात प्रामुख्याने घेतलेली आहे. तालुक्यातली पंचायत समिती ही याच विचाराच्या म्हणजे घड्याळ चिन्ह आणि काँग्रेस याच विचारावरती राहील आणि जिल्हा परिषदमध्ये जास्तीत जास्त उमेदवार मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या तालुक्यात असताना सात उमेदवार जिल्हा परिषद जिल्हा परिषद सदस्य गेले होते. त्याप्रमाणे जिल्हा परिषदेचे जास्तीत जास्त उमेदवार आणि पंचायत सत्ता ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि आमच्या सहकारी पक्षाचीच राहील, ही या निमित्तानं आपल्याला आश्वासित करू इच्छितो. जनतेची नाराजी आहे की या तालुक्यावर बाहेरच्या लोकांनी केलेलं अतिक्रमण या हुतात्माच्या तालुक्यामध्ये ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे आणि ह्या कार्यकर्त्यावर बाहेरच्या उमेदवार आल्यामुळे जे जो प्रश्न तयार झालेला आहे तो आघात झालेला आहे, तो परतून लावणं, कारण आम्ही विधानसभेला मतदारसंघ लोकशाहीमध्ये आपल्याला जो निर्माण झालाय तेव्हा आपण स्वीकारतो. पण स्थानिक स्वराज्य संस्था जिथं या तालुक्याचा भविष्याचा राजकारणी ठरणार आहे, भविष्यात समाजाचा समाजात काम करणारा एक समाजसेवक ठरणार आहे, तिथं येऊन या तालुक्यावरती जी हुकुमशाही लादण्याचा प्रयत्न होतोय त्याला विरोध करणं या प्रामुख्याने ह्या निवडणुकीमधलाही एक दुसरा एक भाग असणार आहे. कारण आपल्या तालुक्यामध्ये असताना तो भले आमच्या विरोधी याचा असू द्या, पण खटावची अस्मिता, खटाव तालुक्याची भूमिका हाही मुद्दा आमच्या दृष्टीने महत्वाचा आहे. त्यामुळे खटाव तालुक्यामध्ये कुठल्याही बाहेरच्या उमेदवाराचा प्रचार करण्याची आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका असणार नाही किंवा त्यांना काढून विरोध केला जाईल. शेवटी तालुक्याचा व्यक्ती किंवा तालुक्याचा उमेदवार, तालुक्याचा नागरिक हाच प्रथम मानला जाईल, ही माझी त्याच्यामध्ये प्रामुख्याने भूमिका आहे.